ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दूधगंगा नदीकाठच्या पाण्याचा घोट काढून घेणाऱ्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांचा घेराव. दत्तवाड एकसंबामधील ग्रामस्थ शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. दूधगंगा नदीतील पाणी खेचण्यासाठी गायरान जमिनीवर जॅकवेलसाठी खुदाई चालू करण्यात आली आहे. कर्नाटक येडूरला 200 ते 300 TMC पाणी येतं आणि दूधगंगेला फक्त 4 TMC पाणी साठा असून त्यासाठी दूधगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता भासत असून देखील कर्नाटक अधिकाऱ्यांचा दूधगंगा नदी पाण्यावरच का डोळा? यासाठी दूधगंगा नदीकाठच्या संतप्त नागरिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवून आज सकाळी कर्नाटक जलसंपदा अधिकाऱ्याला घेराव घालून हे काम पूर्णपणे बंद पाडण्यात आलं.
मधील शेतकरी बांधवांनी जलसंपदा अधिकाऱ्यांना समजोतीचा प्रश्न मांडून त्यासाठी शेतकऱ्यांच्या विरोधाने खुदाई काम चालू करण्याचा प्रयत्न केल्यास आंदोलन छेडण्याचा शेतकऱ्यांनी यावेळी इशारा दिला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी युवा आघाडीचे अध्यक्ष विवेक चौगुले, सुकुमार सिदनाळे, प्रकाश सिदनाळे, देवराज पाटील, अमित माने, प्रमोद पाटील, प्रवीण सुतार, बसगोंडा पाटील, पृथ्वीराज मोहिते, शीतल धुपदाळे आदी ग्रामस्थ, शेतकरी व एकसंबामधील ग्रामस्थ बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.